गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सारखंच व्हिडिओ बंद पडत होता, काही कळत नव्हतं, बहुतेक स्टोरेज फुल झालेलं, तरी पण मग स्टोरेज थांबवून थांबवून स्टोरेज कमी करून करून मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. त्यात प्लस मी मार्वे रोडच्या सिग्नलला उभा असताना एक शाळेची बस माझ्या मागे उभी होती. सिग्नल लाल होता, तरी पण मला हॉर्न वाजवून वाजवून त्रास देत होता. मी बोललो मी जाणार नाही, तुला जायचं तर जा बाजूने. मग त्याने बाजूने कट मारल्याने तो निघून गेला. म्हणजे हे शाळेचे बसवाले सुद्धा मुलांचं संरक्षण करत नाहीत. हे सिग्नल नसताना सुद्धा ते ट्रॅफिकमध्ये बस पुढे घेऊन जातात. म्हणजे किती केअरलेस लोक आहेत ती. सांभाळलं पाहिजे ना, आपण मुलांना घेऊन चाललोय, त्यांचं केअर करायला पाहिजे. सिग्नलला दोन मिनिटं थांबू शकत नाही, तो तिकडे पलीकडे गेला आणि सिग्नल चालू झाला. म्हणजे ह्यांना किती काळजी असते बघा बसवाल्यांना. काय सांगायचं, बोलण्यासारखं नाहीये. सिग्नलला आता मी तुम्हाला दाखवीन मग की कशी लोकं उभी राहतात आणि कसे पळतात, किती लोकं उभी राहतात आणि किती लोकं पळतात. दोन सेकंद थांबू शकत नाही तुम्ही, किंवा दो एक मिनिट थांबू शकत नाही. म्हणजे तुम्ही स्वतःचा तर जीव धोक्यात घालताच, प्लस दुसऱ्यांचाही जीव धोक्यात घालता. आता हा बघा, हा बसवाला मी येतो म्हणून हा थांबला, पण मीच त्याला इशारा केला की बाबा तू पुढे जा, आणि मी त्याच्या माटी मागून निघून गेलो. असे बसवाले पण असतात जे ऐकणारे असतात, त्यांना समजतं की बाबा काय आहे, ट्रॅफिकमध्ये कशी चालवायला पाहिजे. कसं असतं, रोडला तुम्ही जेव्हा गाडी चालवता ना, तर तुमचे नियम पण तेवढेच तुम्ही पाळता आले पाहिजेत तुम्हाला, जेणेकरून दुसऱ्याला कसला त्रास झाला नाही पाहिजे. वाव रायडर, मस्त बॉक्स बसवलाय त्यांनी. मी पण काल असंच स्टँड बसवून घेतलेलं आहे. आता माझ्याही गाडीला बॉक्स बसवणार आहे मी. तो व्हिडिओ मी लवकरच बनवीन. काल मी तिकडे बनवला नाही कारण तिकडे गाड्या भरपूर होत्या आणि ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही माझं हे कॅरियर लावताना. पण मी बॉक्स बनवताना नक्की व्हिडिओ बनवीन.
हा बघा, परत बंद पडलेला व्हिडिओमुळे आता परत थांबून मला परत चालू करावा लागला डिलीट करून. असं सारखं बंद पडत होतं. वैतागलेलो आज मी व्हिडिओ बनवताना. पण म्हटलं नको, आज पूर्ण करायचं म्हणजे करायचंच, कारण रविवारमध्ये एक दिवस गेला. मी गेलेलो मालाडला, पण मी मुद्दामून लावला नाही, कारण मला खूप कंटाळा झालेला आहे. दुपारी ऊन होतं भरपूर, त्याच्यामुळे मी लावू शकलो नाही. म्हटलं आज बनवायचंच, कारण माझे सबस्क्रायबर, माझे व्ह्युअर्स माझे वाट बघतात व्हिडिओचे आणि मावा माझा आवाज ऐकण्यासाठी. आज थोडं उशीरच झालेला, आज पण थोडं फास्टच चालवत होतो मी, पण माझं चालवणं एकदम सेफली असतं. आता बघा ते काका काकी येत आहेत मध्ये, आजी आजोबा, काका काके म्हणतो, आजी आजोबा होते ते. त्यांना आधी जाऊ दिलं आणि मी गाडी स्लो केली. माझी स्पीड बघितली ना काट्यावर, मी तुम्हाला आता दाखवली. सूर्यनारायण येत होते वर हळूहळू, उजेड पडायला लागलेला. कसं असतं, आपण रस्त्यावर गाडी चालवतो तर प्रत्येक गोष्टीचं ध्यान कर, म्हणजे लक्ष दिलं पाहिजे. लक्ष दिलं तरच तुम्ही सेफली ड्रायव्हिंग करू शकता. आज मी लांब लांब फिरतो, पण माझं ड्रायव्हिंगवरती खूप लक्ष असतं. शाळेच्या बसेस बघा किती आहेत. मला अशा रोज भरपूर मिळतात शाळेच्या बसेस बघायला. माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही दुसऱ्याचाही जीव धोक्यात घालू नका आणि तुमचाही घालू नका, जेणेकरून दुसऱ्याला त्रास होणार नाही. असं ड्रायव्हिंग करा. तुमचं ड्रायव्हिंग स्किल दाखवणं जरुरी नाही, तर तुम्ही किती सेफ चालवताय हे जरुरी आहे. कसं आहे, मी त्याला पुढे जाऊनही थांबवून बोलू शकलो असतो, पण कसं आपण कामधंद्याला सकाळी निघतो तर आपला वाद होता नाही कोणाबरोबर. तरी पण मी त्याला ओरडत होतो, अरे तू जा ना पुढे, तू कशाला हॉर्न वाजवतो.
इकडे एक सांभाळायला लागतं, कारण इकडं सापकून गाड्या पुढे येतात, जरा लक्ष द्यायला लागतं. सिग्नल आहे ना, आणि त्या मध्येच सगळं ते बनवून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे तिकडनं येणाऱ्या गाड्या दिसत नाहीत. मित्रांनो, आता होळी येते लवकरच, पुढल्या आठवड्यात तयारी करा. कोकणात तर होळी चालू झाली, रोजचे व्हिडिओ यायला लागले कोकणातले. मला जायला मिळतंय की नाही काही कळत नाहीये. दोन तीन कामं पण आलेली आहेत, ती पण करायची आहेत. विचार तर चाललाय माझा की पाच दिवस जावं कोकणात होळी सण साजरा करायला. आपल्याला कुठे काय बस बीस जायचं, आपली बाईक काढायची आणि निघायचं. मित्राला त्या दिवशी तो भेटलेला मला मित्र, तुम्ही व्हिडिओ बघितला ना, त्याला त्याच्याच बरोबर जायचं आहे मला. बघूया तो आता काय कॉल करतो की नाही करतो. मला बोललाय कॉल करतो म्हणून, अजून कळलं नाही, अजून आलं नाही त्याचा कॉल. बापरे, हा आता ट्रक पुढे चाललाय म्हणजे हा पूर्ण रस्ता अडवून चालणार, जायलाही जागा देणार नाही. कसं जायचं आता हा प्रश्न आहे. केवढा मोठा ट्रक आहे बापरे, भारी भरकम. स्पीड पण किती चांगली आहे त्याची. काही काही ड्रायव्हर असतात जे खूप सेफली चालवतात, त्यांना माहिती असतं की कसं चालवायला पाहिजे. मला जागा देत होता तो, पण काय त्याच्या बाजूला तिकडे बॅरिकेड होतं म्हणून मी शक्यतो काढत नव्हतो गाडी, कारण समजा पटकन तो ह्या बाजूला आला तर माझ्याच काम होईल, म्हणून मी जायचा प्रयत्न करत नव्हतो पुढे. हे बघा, मी येतोय पुढे तरी रिक्षावाला कसा पॅसेंजरला घेऊन आडवा येतोय. ह्यांना काळजीच नसते या रिक्षावाल्यांना, बाप रे, कमाल आहे बाबा यांची, कमाल आहे. अरे तुमची करू नका, निदान पॅसेंजरची करा, जो तुमच्या विश्वासावर बसलेला असतो आतमध्ये.
मला का सर्व रिक्षांवरांवर राग नाही आहे, पण हे असे जे चालवतात त्यांचा खूप राग येतो मला. <laughs> शाळेचा मुलगा आहे तो धावतोय, क्रॉस करतोय. <laughs> हा बघा इथे पण त्या तोच प्रॉब्लेम झाला. कॅमेरा थोडा वाकडा झाला. हा बघा रॉंग साईडने कसा येतोय माणूस. काय नियम कोण धाब्यावर बसवतच नाही, सगळे आपल्या ढाब्यावरच चालू असतं त्यांचे नियम. नियमाने तुम्ही चालवा ना यार गाडी. हा कमाल वाटते, कमाल या लोकांची. परत त्याच्या डोक्यावर हेल्मेट सुद्धा नाही. हेल्मेट तरी घालून चालव. इथे पूर्ण काळोखच होता या स्टेशनमध्ये, लाईट लावली. आता काय प्रॉब्लेम्स होतात ना काळोख असला की, खड्डे विड्डे दिसत नाहीत. हे बघा, अरे बापरे, रस्त्याच्या मध्येच ठेवलंय. अरे रस्ता ओपन केलाय तर तुम्ही बाजूला काढून ठेवा ना ते, कोणी आपटू शकतो फटकन येऊन. काय बाबा, एक कामगारांची तर काळजी नसतेच कोणाची. बरोबर रस्त्याच्या मध्ये ठेवलं आणि रिक्षा गेल्या आणि मला बरं झालं दिसलं पटकन म्हणून, नाही तर मी आपटणारच होतो त्याच्यावरती. म्हटलं गाड्या ह्या बाजूला कशाला जातात म्हणून मी पण थोडा बाजूला घेतला आणि बघितलं, तेव्हा मला कळलं की ते बॅरिकेड ठेवले. आता मारवी रोडचा सिग्नल, अरे हे आजोबा बघा कसे किती मेहनत करतायत, मुलं घरातनं बाहेर काढतात, म्हणजे अशी परिस्थिती होते. मग मुलं कमवायला लागले की आई वडिलांना बाहेर घरात ना, मग बिचाऱ्यांची अवस्था काय होते बघा. कसे सकाळी उठून सगळं गोळा करून आता ते विकून चार पैसे येतील त्याच्यावर पोट भरणार. बघा नियम कसे पाळतात आता लोक बघा. आता असं सपासप जाणार पुढे. इकडनं गाड्या येत आहेत तरी लोक आता कशी जाणार बघा. हे बघा सिग्नल चालू नाहीये पण जायचंय. हे बघा काय नियम काय कळतच नाही बाबा. मी ना मी लाल बत्ती असली तर हिरवी झाल्याशिवाय मी हलतच नाही जागेवरून. तर मागे किती हॉर्न वाजवते, काही वाजवते. आता माझ्या मागे बस उभी आहे, माझ्या मागे येऊन उभा राहून आता हॉर्न वाजवतोय तो. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, बस रिक्षाच्या जवळ आली तरी रिक्षा तो बाईकवाला कसा पळतोय बघा घेऊन. हा बघा, हे बघा कपल, हे बघा हा बसवाला मला मला हॉर्न देतोय आणि मी त्याला सांगतोय की सिग्नल आहे, मी कसा जाऊ पुढे, मी नाही जाणार पुढे, तुला जायचंय तर जा. हा बघा, हा हा बघा शाळेचे बसवाला. म्हणजे ह्यांना मुलांची पण काळजी नाही की आतमध्ये मुलं बसली आहेत, सिग्नल आपण क्रॉस करतोय, लाल सिग्नल असताना सुद्धा क्रॉस करतोय. हा बघा तो गेला आणि सिग्नल ग्रीन झाला. हा बघा इथे येऊन थांबला दोन मिनिटं, दोन सेकंद पण नाही तो थांबला आणि परत माझ्याबरोबरच निघाला. त्याला मी थांबवून विचारणार होतो की बाबा तुला मुलांची काळजी आहे की नाही, पण मीच जाऊ दे म्हटलं, कशाला उगाच बोलायचं, त्यांची त्यांनीच काळजी केली पाहिजे ना. आपण किती भरोश्यावर पाठवतो ह्यांच्या की बाबा हे सेफली घेऊन जातील आपल्या मुलांना शाळेत, पण असं यांचं ड्रायव्हिंग असतं. Biker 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 sports bike असतात, K T M K T M Activa. Activa पण मजा येतात चालवायला, पण गावी मजा येते, इथे नाही. गावी मोकळा रस्ता असतो मस्त मोठा, छान चालवता येते गाडी ॲक्टिवा. मी गावी गेल्यावर माझ्या नातेवाईकाची मी ॲक्टिवा घेऊन गावात फिरतो, तेव्हा मी ही बाईक घेऊन जात नाही. तेव्हा माझा लेफ्ट साईडचा सिग्नल चालू होता म्हणून मी ह्या बाजूने आलो.
काचपाडा आला, काचपाडा. सध्या डेव्हलपमेंट चालू आहे तिकडे, त्याच्यामुळे मोठे जरा झाले आहेत रस्ते. आता खूपच मोठा झाला आहे आता रस्ता. लिबर्टी गार्डन, ह्या स्पॉटला आहे ना स्पीड ब्रेकर आहे त्या बाजूला, पण लोक स्पीड ब्रेकर टाळण्यासाठी रॉंग साईडने सुद्धा येतात. अशी परिस्थिती इथे आहे. माझं नाश्त्याचं ठिकाण, डोसा, इडली, मेंदूवडा. राजा म्हणून आहे एक मद्रासी, त्याच्याकडे आम्ही खातो कायम, की त्यात बरीच वर्ष खातो आम्ही तिकडे. होळीसाठी मग पिशव्या, फुगे, रंग तयारी केली की नाही? आत्ता पहिला आमच्या टायमाला आम्ही एक आठवडा अगोदर असतानाच उत्सवाला सुरुवात करायचो आमच्या लहानपणी. फुगे मारणे, कलंग मारणे. पण तेव्हा हे सगळ्या गोष्टी नियम आणि हे नव्हते. पण आता नियम आहेत की फुगे मारायचे नाहीत, लोकांना त्रास होतो. कलरही ऑइल पेंट लावायचा नाही, तर फुलांनी बनवलेला कलर, पानांनी बनवलेला कलर वापरायचा, जेणेकरून शरीराला त्रास होणार नाही. तर माझी एक विनंती आहे तुम्हाला, जर तुम्ही होळी खेळत असाल, रंगपंचमी खेळत असाल, तर तुम्ही शक्यतो नॅचरल कलर जे येतात ते वापरा, जेणेकरून दुसऱ्याला त्रास होणार नाही. कारण ते ऑइल पेंट लावतात ना सिल्वरवालं, त्याच्याने खूपच त्रास होतो, ते निघता निघत नाही आणि डोळ्या बिळ्यात गेलं तर डोळे जाण्याचे पण चान्सेस असतात. त्याच्यामुळे सगळा सेफली होळी खेळा, चांगली खेळा आणि मजा करा.
लाईफ आहे भाई, एन्जॉय करना है, जीना है, एन्जॉय करते हुए. अरे बापरे, आज खोदून ठेवलं इथे, आता पार्किंग कुठे करायची? ओहो, पार्किंगचे वांदे. हो हो, सगळंच खोदून ठेवलंय, पार्किंगचे वांदेच झाले आता. आता काय करायचं, वांदेच झालेत, पार्किंग जागाच नाही आहे. हो हो, इथे तर अजिबातच नाही आहे जागा. चला समोर लावूया गाडी, तर बघूया आधी समोर लावून टाकूया गाडी. येस, इथे कोपऱ्यात छानपैकी पार्किंग. आणि मी आता माझ्या जागेवर म्हणजेच माझ्या ठिकाणी येऊन पोचलो आहे, जिमजवळ, राजन सरांच्या जिमजवळ. आणि आता